नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्यापासून श्रावणी सोमवार चालू होणार आहे. श्रावण महिना चालू होतोय. यावर्षी श्रावण महिना हा 5 ऑगस्टपासून चालू होतोय. पहिला सोमवार आहे आणि यावर्षी श्रावण महिन्यात 5 सोमवार लागलेले आहेत, म्हणजे 5 सोमवार आहेत. पहिला सोमवार जो आहे तो 5 ऑगस्टला आहे, दुसरा 12 ऑगस्टला आहे, तिसरा 19 ऑगस्ट, चौथा 26 ऑगस्ट आणि जो पाचवा सोमवार आहे तो 2 सप्टेंबरला आहे. ह्या पाचव्या सोमवारी अमावस्या आहे, तरीसुद्धा तो श्रावण महिन्यातला सोमवार समजून पाचव्या सोमवारी सुद्धा आपल्याला शंकर महादेवांची पूजा करायची आहे आणि शिवामूठ अर्पण करायची आहे. तर ह्या पाचही सोमवारी आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे. तर कोणकोणते शिवामूठ अर्पण करायचे हे मी तुम्हाला सांगते. तर पहिल्या सोमवारी आपल्याला तांदूळ अर्पण करायचे, शिवामूठ म्हणून आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहे. दुसऱ्या सोमवारी आपल्याला तीळ अर्पण करायचे आहे. तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचव्या सोमवारी सातू अर्पण करायचं आहे. जर समजा एखाद्या सोमवारी तुमच्याकडे नसेल तर नाही अर्पण केलं तरी चालेल. शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला पूजा मांडायची आहे. शंकर महादेवांची पिंड स्वच्छ धुवून तिची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. त्यानंतर हळद कुंकू न वाहता भस्म लावून किंवा अष्टगंध लावून ह्या महादेवांच्या पिंडीचं पूजन करायचं आहे. जर तुमच्याकडे पिंड नसेल तर तुम्ही मातीची पिंड बनवून त्याची सुद्धा पूजा केली तरी सुद्धा चालते. आणि जर तुमच्याकडे पिंड असेल तुमच्या देव्हाऱ्यात तर पिंड स्वच्छ धुवून त्याची पूजा केली तरी चालते. देव्हाऱ्यामध्ये शक्यतो पितळेचीच पिंड असावी, दगडाची जी पिंड असते ती पिंड असता कामा नये. तर अशा पद्धतीने श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी आपण महादेवांची पूजा करून त्यांना फुलं, आगाडा, दुर्वा, त्यानंतर वस्त्र, त्यानंतर सगळ्यात प्रिय असं फुल म्हणजे प्रिय असं म्हणजे बेलपत्र वाहून त्यांची पूजा करायची. शक्यतो जर तुम्हाला शक्य असेल तर पांढरी फुले वाहिली तर उत्तमच आहे. आता शहरात राहणाऱ्यांना, गावात असेल तर फुलं मिळतात, शहरात बाजारात सुद्धा फुलं मिळतात विकत, पण नाही मिळाली तर जी तुमच्याकडे अवेलेबल असतील तीच फुलं वाहिली तरी चालतात. 108 बेलपत्र व्हायची आहेत. जर तुम्हाला 108 बेलपत्र नाही मिळाली तर तुम्ही एक बेलपत्र सुद्धा वाहू शकता. पण बेलपत्र हे 3 पानांचं असतं, तर ते 3 पानांचं तुटलेलं बेलपत्र व्हायचं नाही, 3 पानांचंच बेलपत्र व्हायचं आहे. आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या अखंड मंत्राचा जाप करत आपल्याला ही पूजा पूर्ण करायची आहे. त्यानंतर तुम्ही त्याला नंतर तुम्ही आरती करून घ्यायची आहे. जी तुम्हाला जी शक्य असेल ती आरती तुम्ही करू शकता. शंकराची आरती करू शकता, अशा आरती तुम्हाला करायच्या आहेत. श्रावण महिन्यात सोमवारी उपवास धरला जातो, उपवास केला जातो. काही काही जण तर श्रावणी पकडतात. कोकणात ही प्रथा माहीत नाही मालवण साईडला, पण या साईडला बारामती वगैरे साईडला, पुण्या साईडला श्रावणी पकडली जाते. म्हणजे अखंड पूर्ण महिनाभर श्रावण महिना पूर्ण अमावस्येपर्यंत उपवास केला जातो. एक टाइम फक्त जेवलं जातं संध्याकाळी. तर श्रावणी कशी पकडली जाते हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. म्हणजे त्या दिवशी काय नियम पाळायचे, काय करायचं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर श्रावण महिना ज्या दिवशी चालू होतो सोमवारपासनं नाही, आता ह्या वर्षी पहिला सोमवार आला आहे म्हणून ठीक आहे, पण काय काय वेळेला कुठलाही वार येतो, मंगळवार येतो, बुधवार येतो, गुरुवार येतो, असे 7 वारांपैकी कुठलाही वार येतो. तर ह्या ज्या वाराला श्रावण महिना चालू होईल अमावस्या संपल्यानंतर त्या दिवसापासून तुम्हाला उपवास पकडायचा आहे. एक टाइम तुम्हाला फलाहार करायचा आहे सकाळी. मग तुम्ही त्यामध्ये काहीही खाऊ शकता, म्हणजे फळं खाऊ शकता, खिचडी खाऊ शकता, बटाटा खाऊ शकता. फक्त तुम्ही या दिवशी भगर खाऊ शकत नाही, कारण भगर जी आहे ती शंकराला चालत नाही असं म्हणतात. तर भगर खाऊ शकत नाही. बाकी जे उपवासाचं आहे ते तुम्ही काहीही खाऊ शकता आणि हा उपवास पकडायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला दिवस मावळल्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. शक्यतो लवकरच सोडायचा असतो उपवास. एक 5:30-6च्या नंतर तुम्ही कधीही हा उपवास सोडू शकता. पण उपवास सोडताना तुम्हाला एकदा जेवायला बसल्यानंतर कुणीही जर कुत्र्याला हाड करायचं नाही, मांजराला हाड करायचं नाही, बोलायचं नाही उपवास पूर्ण सोडून होईपर्यंत. आणि उपवास सोडत असताना अजिबात उठायचं नाही. जर तुम्ही हाड कोणी जरी हाड केलं ते जरी तुम्ही ऐकलं तरी सुद्धा तुमचा उपवास तिथे सुटतो. त्यामुळे उपवास सोडत असताना ही काळजी मात्र अवश्य घ्यायची. असं तुम्हाला पूर्ण महिनाभर करायचं आहे. तुम्ही तुमच्या मनात काही इच्छा ठेवून हा उपवास करू शकता किंवा इच्छा न ठेवता सुद्धा तुमची भक्ती भावना आहे म्हणून सुद्धा हा उपवास तुम्ही करू शकता. अखंड श्रावणीचा खूप चांगला असतो. मी सुद्धा श्रावणी गेले 2 वर्ष झाले करतीये, हे माझं तिसरं वर्ष आहे. आणि हो, असं नाही की तुम्ही पूर्ण म्हणजे नाही का आयुष्यभर ही श्रावणी करायची आहे, तर तुम्ही 3 वर्षांनी किंवा 5 वर्षांनी किंवा 7 वर्षांनी ही श्रावणी तुम्ही उजवू शकता. म्हणजे 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर देव मंदिरात जाऊन अभिषेक वगैरे करून ही जी श्रावणी आहे ती तुम्ही उजवू शकता. असं काही नाही, तुमच्या मनात जेवढी इच्छा आहे तेवढी तुम्ही तेवढी वर्ष ही श्रावणी तुम्ही पकडू शकता. मी आज अशा पद्धतीने श्रावण महिना जो आहे तो पूर्ण असा हे केला जातो, पाळला जातो. ह्या महिन्यात मांसाहार केलं जात नाही. घर अमावस्येला घर स्वच्छ करून, घरातली भांडी वगैरे स्वच्छ घासून, अख्खं घर झाडून वगैरे श्रावण महिन्याचं स्वागत केलं जातं. आणि श्रावणी सोमवारपासून सगळे जे सोमवार आहेत ते सोमवार उपवास धरला जातो. जर तुम्हाला शक्य असेल, तुमच्या जवळ जर मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही शंकर महादेवांचं दर्शन घेऊ शकता. जवळ पिंडी असेल तर तिथं जाऊन सुद्धा तुम्ही जी शिवामूठ आहे ती वाहून तुम्ही त्याचं दर्शन घेऊ शकता. शिवामूठ कशी व्हायची आणि पूजा कशी मांडायची ह्याचा व्हिडिओ मी सोमवारी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. मी पूजा मांडल्यानंतर, तर तो तुम्ही नक्की पहा, तो म्हणजे तुम्हाला कळेल की पूजा कशी मांडायची. आणि ही जी पूजा आहे ती तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर पाळायची आहे, करायची आहे. म्हणजे लवकर उठून तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जर ही पूजा केली 8:30-9 वाजेपर्यंत तर ती खूपच छान, खूपच उत्तम. मी सुद्धा करणार आहे ही पूजा. तर अशा पद्धतीने आमच्या इथे जवळच सोमेश्वराचं मंदिर आहे आणि ते मंदिर ना खूप छान मंदिर आहे. तिथली जी कहाणी आहे ती मालूबाईपासून सुरू झालेली ही कहाणी आहे. मालूबाईचं शंकर महादेवांवर खूप श्रद्धा होती. सोमेश्वरच्या मंदिराच्या इथे ह्या श्रावण महिन्यात यात्रा भरते. पहिल्या आणि दुसऱ्या सोमवारी नाही, पण पहिल्या दुसऱ्या सोमवारी असते, पण जास्त यात्रा नसते. पण तिसऱ्या आणि चौथ्या सोमवारी खूप मोठी यात्रा असते, खूप गर्दी असते. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही नक्की येऊन ह्या मंदिरातल्या शंकर महादेवांचं दर्शन घेऊ शकता. मी सुद्धा जाणार आहे. मी गेल्यानंतर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेनच. पण खूप मोठं मंदिर आहे आणि खूप गर्दी असते. तुम्ही आलात, दर्शन घेतलात तर मला नक्की कमेंट्स करून सांगा की तुम्ही कुठल्या कुठल्या गावातून आला होता ते दर्शन घ्यायला, हे नक्की सांगा. तर अशा पद्धतीने हा श्रावण महिना खूप छान असा साजरा केला जातो. कारण तुम्हाला तर माहिती आहे, पावसाळा चालू झाला की आपली जी धरणी माता आहे ती छान हिरवा शालू पांघरून नटलेली असते श्रावण महिन्यापर्यंत. आणि श्रावण महिना झाला की लगेच गणपती येतात, तर गणपतीचं स्वागत सुद्धा करायचं असतं श्रावण महिन्यानंतर. तर श्रावणापासून गणपतीपर्यंतचं जे वातावरण आहे ना ते भक्तिमय, आनंदमय आणि छान असं असतं. ह्या श्रावण महिन्यात तुम्ही काय काय करू शकता, तर ह्या श्रावण महिन्यात तुम्ही नवनाथाचा ग्रंथ सुद्धा लावू शकता, नवनाथ लावू शकता. नवनाथाचा ग्रंथ हा 9 दिवसाचा ग्रंथ लावला जातो. 9व्या दिवशी त्याचं उद्यापन केलं जातं. तर हा ग्रंथ कसा लावायचा, सगळं घर जे आहे ते स्वच्छ तर आपण श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच केलेलं असतं. त्यानंतर तुमच्या घरातली अडचण बघून, म्हणजे जर तुमच्या घरात लेडीज असतील तर त्यांच्या प्रॉब्लेमचा दिवस बघून, किंवा बाकीची जी काही अडचण आहे ती बघून हा ग्रंथ लावायचा असतो. तुम्ही 9 दिवस हा ग्रंथ लावू शकता, म्हणजे सुरुवातीला 9 दिवस लावू शकता किंवा शेवटचे 9 दिवस तुम्ही हा ग्रंथ लावू शकता. ग्रंथ लावताना काय करायचं तर ग्रंथ लावताना तुम्हाला जिथे ग्रंथ लावायचा आहे तुम्हाला तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची. शक्यतो देवाऱ्यापुढेच ग्रंथ लावायचा, स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर तिथे चौरंग ठेवायचा, चौरंगाच्या भोवती रांगोळी काढायची छान अशी. त्यानंतर चौरंगावर एक लाल कलरचा कपडा ठेवायचा, अंथरायचा आणि त्याच्यावर गव्हाची किंवा तांदळाची रास ठेवून त्या तांदळाच्या राशीवर तुम्हाला एक कलश मांडायचा आहे. आणि जो नवनाथाचा ग्रंथाचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकाची मांडणी त्या ग्रंथ तिथे करायची आहे. आणि त्यानंतर रोज ग्रंथ लावलेल्या दिवसापासून तुम्हाला रोज 3-3 अध्याय असे हे ग्रंथ वाचायचे आहेत. पण हे ग्रंथ तुम्ही लेडीज असाल तर लेडीज वाचू शकत नाही, तर नवनाथाचा ग्रंथ हा फक्त पुरुषांनीच वाचायचा असतो. त्यामुळे तुमच्या घरात जर कोणी पुरुष असेल तर तुम्ही त्यांना तो ग्रंथ वाचू शकता आणि वाचताना मोठ्याने वाचायचा, म्हणजे घरातील सगळ्यांना तो ग्रंथ ऐकता येईल. तुम्हाला हा ग्रंथ जो आहे तो मला मराठी आवृत्ती किंवा संस्कृत आवृत्ती ज्या आवृत्तीमध्ये येत असेल त्या आवृत्तीमध्ये तुम्ही वाचू शकता. तर असा हा नवनाथाचा ग्रंथ तुम्ही लावू शकता. आणि 9व्या दिवशी तुम्हाला ह्या ग्रंथाचं उद्यापन करायचं असतं. तर त्या दिवशी तुम्हाला सत्यनारायणाची पूजा करायची असते. सत्यनारायणाची पूजा करून घरात पुरणपोळ्यांचा स्वयंपाक करून ह्या ग्रंथाचं तुम्हाला उद्यापन करायचं असतं. आणि ह्या ग्रंथामध्ये मला वाटतं उडदाचे वडे केले जातात. हे नवनाथांना उडदाचे जे वडे आहेत ते फार आवडतात. त्यामुळे ह्या ग्रंथात किंवा ह्या ग्रंथाच्या जे जेवण केलं जातं त्यामध्ये उडदाचे वडे, नैवेद्यामध्ये उडदाचे वडे केले जातात. आणि त्यानंतर जर तुम्ही लहान मुलं असतील तर लहान 9 मुलांना जेवायला घालून त्यांना दक्षिणा देऊन तुम्ही ह्या ग्रंथाचं उद्यापन करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ह्या नवनाथाच्या ग्रंथाचं उद्यापन करू शकता आणि हा ग्रंथ श्रावण महिन्यात लावू शकता. याने 2 फायदे होतात की आपल्या घरात ग्रंथ पण होऊन जातो आणि वर्षातून एकदा घरामध्ये सत्यनारायण करणं खूप गरजेचं असतं, तर ते सत्यनारायण सुद्धा होऊन जातं. तर अशा पद्धतीने हा श्रावण महिना आणि ह्या श्रावण महिन्यातील सोमवार जे आहेत ते सोमवार अशा पद्धतीने त्याचं पूजन केलं जातं, पूजा केली जाते श्रावणी सोमवारांची. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.